हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी Anjali. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे गौरी आव्हान, तर मी चाललेली आहे गावाकडे गौरायांसाठी. आमच्या गौराई गावाकडे असतात, त्यामुळे मी आणि माझे दोन मुलं आम्ही असं दोघंजण चाललो आहे. तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये आमच्या इकडे आम्ही गौरीचं कसं डेकोरेशन केलं, कसं आमच्या इकडल्या साईडला आम्ही गौराईचं स्वागत करतो किंवा पूजा करतो, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही, रात्रीची वेळ होती आणि जायला खूप वेळ लागतो आमच्या इकडे, कारण रात्री इथून रात्री बसल्यानंतर आम्ही सकाळी पहाटे लवकर म्हणजे उतरतो 6 वाजता वगैरे, असा टायमिंग असतो, तेवढा वेळ लागतो जायला. कारण मी राहायला पुण्यामध्ये आहे आणि माझं जे सासर आहे ते लातूरच्या इकडे आहे, तेवढा वेळ लागतो. नंतर काय मग गेल्या गेल्या लगेच गौराईंची तयारी चालू झाली. तर एक साईडची गौराई बसून झाली होती ऑलरेडी. रेकॉर्डिंग पण करता येत नाही आहे किंवा व्हॉइस ओव्हर पण करता येत नाही, कारण सगळीकडे गणेशाच्या स्वागताची किंवा सगळीकडे गणेशाचीच तयारी चाललेली आहे. तर हे एक साईडची गौराई ऑलरेडी बसवून झाली होती आणि ही दुसऱ्या साईडच्या गौराईंची साडी नेसवत होते. तर आम्ही ह्यावर्षी दोन्ही गौराईंसाठी खण साडी घेतल्या होत्या. तर कशा वाटतं साड्या नक्की सांगा. काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला होता. आणि मग रात्री आम्ही झोपून गेलो पूजा वगैरे करून, आणि सकाळची वेळ आहे, सकाळी उठलो आणि मग काय गौरीची पूर्ण तयारी झाली होती. आता हे तर नैवेद्याची तयारी चाललेली आहे, पुरणपोळीचा नैवेद्य असतो आमच्या इकडे. तर कशा वाटतात गौराई आमच्या नक्की सांगा, कसं झालं आहे डेकोरेशन गौरायांचं. तर आमच्या इकडे अशा असतात गौराया, म्हणजे अशा पद्धतीने बसवतो आम्ही. प्रत्येक ठिकाणची पद्धत किंवा पूजा वेगवेगळी असते. तर आमच्याकडे रात्रीच्या वेळेला आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो, त्याचीच तयारी चाललेली. सकाळी नाश्ता वगैरे झाला, करायला पण चाललं होतं एक साईडला. आणि हे आंबाडीची वगैरे भाजी अशा सगळ्या मिक्स करून भाजीची भाजी बनवली जाते. सगळ्यात जास्त या भाजीचा मान असतो आमच्या इथे, सगळ्यात जास्त या भाजीचा मान असतो आंबाडीची भाजी. आणि बाकी जेवढे भाज्या भेटतील तेवढ्या भाज्या एकत्र परतून वगैरे. तर आमच्याकडे चिमकोऱ्याचं पान असं बोललं जातं किंवा ते केलं जातं. पण ह्यावेळेस मी पहिल्यांदा आळूवडी बनवत होते इथं, की मी आत्याला बोलले की नाही आपण ह्यावेळेस आळूवडी बनवू. तर आळूवडी, भजी, पुरणपोळी एवढ्या क्वांटिटीमध्ये स्वयंपाक बनतो गावाकडे, कारण तेवढे सगळेजण आहेत घरामध्ये पण. आणि गौरी पूजनासाठी पण वेगवेगळ्या अशा म्हणजे पोळ्या असतात गौरांच्या नावच्या पण, की प्रत्येकीला किती काय ठेवायचं असं असतं. मी तुम्हाला पुढे पूजामध्ये दाखवेल. तर आता मला भरपूर अशी माहिती झाली पूजामधली, कारण आता माझं लग्न झाल्यापासून मी करते. कारण आत्या मलाच पुढे करत असेल, तू कर, तू शिकून घे, तू केलं पाहिजे ह्या गोष्टी. तर ती मला साईडला बसून सगळं समजून सांगत असते. करते ते सगळं स्वयंपाक वगैरे तीच करते. मला म्हणजे मी पण करते, पण मला जेवढं जमेल जास्त आत्याचंच असतं. आत्या जास्त, मी फक्त डेकोरेशन, रांगोळी ह्यामध्ये जास्त बिझी असते.
आणि बाकीच्या गोष्टी आत्याच करत असती. तर हा छाप्पा आहे पावलांचा, खूप दिवसानंतर मला तो सापडलेला. मग मी त्यांनीच आज पाऊल काढलेले गौराईंचे, आमच्याकडं पाऊल म्हणतात. आणि हे असं डेकोरेशन झाले काही. प्रत्येक गावागावातील पद्धत किंवा हे पुण्याकडल्या साईडच्या गौरायांचं वेगळं डेकोरेशन असतं, आमच्या इकडे अशा पद्धतीचं डेकोरेशन असतं. किंवा मांडणी, पूजा तर सगळीकडे सेमच असते. आम्ही रात्री तर मुहूर्त ज्या वेळेला होतं त्यावेळेला मग मी पूर्ण दिवे वगैरे लावून घेतले. 2 समया, तुपाचा दिवा हे असं लावलं जातं खाली. आणि केळीच्या पानावरतीच आमच्या इकडं आज गौराई जेवण करते. तर काय केळीचं पान अण्णा घेऊन आले होते शेतामधनं, आम्हाला फक्त काय मांडायचं होतं त्याच्यावरती. मग ते धुवून मी बघितलं की मुहूर्त किती वाजता आहे, तर इथे आज ह्यावर 6 ते 7 वाजेपर्यंत असं मुहूर्त होतं, तेवढ्या आतमध्येच पूजा करायची होती. मग काय सगळं लावून घेतले दिवे वगैरे. आत्या तिकडे स्वयंपाकाचं ताट सगळं भरत होती आणि मग मला म्हटली की तू तोपर्यंत मांडून घे. मग मी इथे केळीचं पान ठेवून त्याला सजवत होते की अजून छान दिसेल ते. आणि जेवढं होईल, जेवढं करेल तेवढं कमी वाटतं मला तर ह्या सणामध्ये. मी इवन साडी पण नाही चेंज केली, सकाळची साडी आहे, कारण तेवढा वेळच नाही भेटत, दिवस कुणीकडे जातो कळतच नाही. आणि एवढी मग्न असतो ना आम्ही या सणामध्ये. हा सण सगळ्यात जास्त आम्हाला आवडतो गौराईंचा, कारण गौराई घरात आलेला असं खूप प्रसन्न, खूप छान वाटतं. आणि हे सगळं करायला पण खूप आवडतं मला, सगळ्यांनाच आवडतं ऑलमोस्ट, मला माहिती जेवढ्या लेडीज आहेत. पण स्पेशली मला तर म्हणजे जास्त ह्याची सगळी तयारी वगैरे करायला आवडते. आणि आमच्या इकडे सगळेजण खूप एकत्रित येतात. आता आज तरी गौरीचं नैवेद्याचं होतं, म्हणजे की आज पूजन होतं, गौरी पूजन. आम्ही देव वगैरे सगळे इथेच आणून मांडतो, मग गौरांच्या समोर देवघरातले पण. कारण आमच्या इकडे पद्धत आहे असं सगळे देव एकत्रित आणून त्यांची पूजा वगैरे करून त्यांना नैवेद्य एकत्रितच दाखवायचं असं असतं. सगळे देव, घरातले देव पण मी इथेच आणून पुढे पाटावरती वगैरे मांडलेले. त्यानंतर हे पिऊन आमच्या शूट केलेलं थोडं थोडंसं. तर गौराई कशा वाटतात आमच्या नक्की सांगा. मला खूप जास्त आवडतात, म्हणजे गौराई हा म्हणजे खूप आवडतात मला. त्यांना सजवणं, साड्या नेसवणं, दरवर्षी काही ना काही वेगवेगळं करायचं. त्यानंतर आम्ही जेवण वाढलं, त्यांना जेवायला घालायचं. तर आम्ही इकडे असं घालतो जेवण, सगळीकडे असंच घालतात मला माहिती. बट आमच्या आत्या मला साईडला बसून सांगते की प्रत्येक पोळीतला 5-5 घास काढायचे आणि एक एक जणीला चारायचे. तर दोघींना 2 पोळ्या चारायच्या आणि 2 पिलवंडांना आणि प्लस गणपतीला असं असतं. तर मग असं आम्ही चारतो, जेवण जेवायला घालतो गौराईंना. प्रत्येक गोष्टी त्या घासामध्ये आल्या पाहिजे असं आत्याचं म्हणणं होतं की भजी, पापड, कुरवडी सगळं सगळं म्हणजे जे जेवढ्या वाट्या ठेवल्यात प्रत्येक वाटीमध्ये तो घास बुडवायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची आंबाडीची भाजी, जे मिक्स भाज्या केली होती ते त्यात आंबाडीची भाजी महत्त्वाची असते.
तर असं करून तू त्यांना प्रत्येक घास चारायचं, असं आत्याचं म्हणणं. तर मी ते जसं सांगाल तसं करते आणि हे सगळं शिकून घे असं आत्याचं असतं की ह्या सगळ्या गोष्टी तू लवकरात लवकर शिकून घे, तुला पण जमल्या पाहिजे, जरी मला काही प्रॉब्लेम वगैरे आली तर तू करू शकेल, असं म्हणजे तिचं एक हे असतं. आणि करते, मला पण आवडतं आणि खूप जास्त माहिती झाली आत्ता एवढ्या वर्षामध्ये आत्यामुळे. ऑब्व्हियसली आत्या सांगत असते आणि आत्या साईडला बसूनच मला ते सांगत होते की हे असं कर, ते तसं कर. त्यानंतर मग गौराईंची आम्ही आरती पण केली, पूजा केली, आरती केली, धूप दिवा खूप छान. केवढं किती वेळ जातो हे कळतच नाही म्हणजे कामामध्ये. आणि कसं वाट.